माझी मिसेस आहे ते एका तासामध्ये असं एक ते दीड तासामध्ये पस्तीस बत्तीस बॅग भरून टाकतात. ही लहान आहे हा, मोठ्या दहा किलोची. ते आलं नाही, ते कृषी विज्ञान केंद्राला काय मिनिस्ट्री येणार आहे, कृषी मंत्री कोणतरी, म्हणून ते तिथे थांबले. प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. एकदा प्रॅक्टिस झाली, मी तरी सांगतो ना, दहा बॅगने बनवू शकतो का आपण एका दिवसात?
बियाणं असेल ते बघून घ्याल ताई त्याच्यात. हा.
आठ ते दहा बॅग तुम्हाला जेव्हा वेळ भेटतोय तेव्हा या बनवून द्या, टांगून द्या. नेंदणी करायची नाही, रोज पाणी टाकायचे असं बी नाही याचे.
One time one time.
आणि कोणते खते टाकायचे, युरिया डी ए पी टाकायचे असं पण नाही याचे. का नाही नाही काळी गेली ना चालेल, काळे चालतील, काळे चालतील. फक्त हिरवं काय दिसलं किंवा बियाणं दिसलं तर काढा.
मारिया इकडे बियाणं आहे बघ, ते बघ, ते बघ.
आपण मोठ्या प्रमाणात करत असेल तर मग आपल्याकडे स्प्रे पंप असतं, सर्व शेतकरी चार्जिंगचे स्प्रे पंप असतं. ही जे मी तुम्हाला सांगितलं हे पंधरा बाय पंचेचाळीस एवढी जागा सांगताय तुम्ही, पाच दहा मिनिटं बी लागणार नाही.
बियाणं आहे ताई, सरला ताई, इथं बियाणं आहे. या ताईने हात लावला तिथे एक बियाणं आहे.
पाच मिनिटात एकदा ते चार्जिंगचं असतं ना, चालू करून फरफर फरफर करून तो निघून जाणार, बस तेवढंच आहे. पण काय करायचे, गरम होत असेल तर आपण जे मंडप लावला आहे तसं ही ती जागा आहे असं समजा. आणि काय करायचे, गोणपाट करायचे, गोणपाट चोहीकडे गोणपाट, सुतळी गुंठे असतात ना, ते सिंगल करून घ्यायचे, कटिंग करून दहा पंधरा रुपये जे बी भेटत असतील ते तुम्ही गोणपाट बनवून घ्या. आणि म्हणजे जेव्हा आता गरम गरमीचे दिवस येणारच आहे बरोबर, तर गोणपाट तुम्ही तयार करून घ्या.
मोठं बनवून टाकलंय.
त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की हे व्यवस्थित दिसत नाही तर असं शेड नेट आहे ना, ते त्याच्या बाहेरून लावा, व्यवस्थित दिसेल ते बाहेरून. कोणी अधिकारी कोणीही आलं तुमच्याकडे व्यवस्थित दिसेल.
मारिया थोडं
मग त्याच्यावरही पाणी मारा, बॅगवरही पाणी मारा. आणि तुमच्याकडे समजा तुमची कमाई वाढली आहे तर आधुनिककडे वाढा, मग फोगर्स लावा, फोगर्स मग वन एच पी मोटर लागेल तुम्हाला बरोबर. हां, चार इंच आहे का ते मोजून घ्या सर. मॅडम असं बघा, याला आहे ना असं थापीनेच हे करा, जर तुम्ही मुठीने जर असं करायला गेलं ना तर बॅग फाटू शकते.
ताईंचं जास्त झालं, सहा एक इंच मध्ये बघ. हम्म, जास्त झालं ते.
जास्त झाला का? काय नाही, त्याला असं काढून घ्या ना, घ्या
थोडं काढून घ्या.
बस व्यवस्थित करून घ्या. चार पाच इंच चालेल, ते दाबलं जातं खाली असतं, काय अडचण नाही. एक इंच वाढला इकडे तिकडे इकडे.
बस बॅग फिरून घ्या, म्हणजे तुमच्या हात हां असं फिरवा फिरवा, त्यांना टाकायला व्यवस्थित फिरवा. हां बस, चारा टाका. ही तुमची झाली पहिली लेअर. बियाणे वगैरे नाही टाकून द्या, आणि तिकडे काढतानाच बघा ते बियाणे. मॅडम तुम्ही खालूनच काढले का हे?
नाही, वरून काढलंय पण ते थोडेफार राहतातच.
खाली बसून जातात माझ्या हिशोबाने बियाणे. हो असं फिरून घ्या व्यवस्थित.
हा, आपण किती जरी काढलं तरी ते हो राहणारच आहे, थोडेफार तर राहतात.
एक दोन तर राहणारच आहे. बस
नाही, थोडं थोडं टाकून मग दाबा.
हो, थोडं थोडं टाका, म्हणजे काय असतं एकदम आपण टाकून देतो ना, दाबायला अडचण येते.
सध्या टाकून देतो.
बाकीचे महिला काय करतात, एक मिनिट मी एक माहिती दाखवून देतो. काय करतात माहिती आहे का तुम्ही? एक नवीन आहे आता, तुम्ही काय करणार, असं असं बी दाबणार नाही, ही बॅग बी असे काढणार, तर असं करू नका.
बॅग नाही ताणायची.
बॅग बॅग ताणाची गरज नाही ना, तुम्ही असंही दाबू शकता. बघा असं बघा, मी बघ बघताय ना तुम्ही,
हलक्या हाताने.
हलक्या हाताने असं, नाहीतर वरती बी खेचताय आणि खाली बी तुम्ही प्रेशर देताय तर हा बस झालं,
ताई इकडे बघा.
तीनशे जागेवर चार लेअर बनवून जाणार.
टाका.
ह्याच्याने दाबा, ह्याच्याने.
नाही नाही होऊन जाते, काय नाही, टाका बियाणे टाका.
हा हा असं.
ते टेबल
नाही चालते चालते, काय नाही, टेबलच कसं आहे ना.
<laughs> झालं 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 सरला ताई, टाका आता बियाणं.
बस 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 बस, दाबून द्या.
नाही नाही, झालं.
नाही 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 बियाणे टाका,
बियाणं टाका.
बनतील ना अजून,
मॅडम चारा टाका.
बनतील बनतील.
मॅडम थकले का?
मग किती थकली, एवढी सगळी तयारी करून आणायची सगळी.
<laughs> एकदम एका ठिकाणी टाका, टाकायला अडचण येते, फिरून घ्या.
पाणी देऊ? हो मॅडम, पाणी देऊ? ओके.
तयारीनिशी आली आहे. साहेबांनी तर काही विचारलं नाही.
बस टाका.
म्हणून आम्ही विचारून घेतलं.
नाही काय नाही, काडी राहू द्या, चालते ते, काडी राहिली काय अडचण नाही.
साहेबांनी अर्धा आम्हाला सोपून दिलं, विचारून घेतलं.
अजून तीन होते.
हम्म.
हे एकदा झालं की नंतर यूज करता नाही येत ना सर? हे एकदा झालं की नंतर यूज नाही करता येत त्याचा.
सगळे सांगा.
वेस्ट.